नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN NEWS च्या जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.
आता बातम्या सविस्तर. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान जालना जिल्ह्यात रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येते.
रस्ते अपघातामध्ये मृत्यू पावणाऱ्या वाहनधारकांची संख्या मोठी असल्याने दरवर्षी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतं. यावर्षी जालना आरटीओ कार्यालयाकडून एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान राष्ट्रीय रक्षा रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतं. या अभियानाचा औपचारिक प्रारंभ आज जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. यावेळी रस्ता सुरक्षा रॅली देखील काढण्यात आली. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये जनजागृतीपर पोस्टरचं विमोचन करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल, वाहन निरीक्षक भीमराज नागरे, संजीवनी चोपडे, नितीन पाटील, सुनील चव्हाण, अनिल कदम यांच्यासह विविध ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक आणि आरटीओ कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित.
तर मला सांगा, रस्ता सुरक्षा अभियानचा आज शुभारंभ झाला, काय म्हणजे किती दिवस असणार आहे, काय नाही, कशा पद्धतीने त्याचा प्रोग्राम आहे?
अ, <clears throat> रस्ता सुरक्षा अभियान हा एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीमध्ये असणारे आणि विविध उपक्रम या अ, महिनाभरामध्ये सगळीकडे ठेवले आहेत. जास्तीत जास्त सहभाग रोड सेफ्टीच्या अनुषंगाने अ, नागरिकांनी कोणत्या गोष्टींची खबरदारी घेणे गरजेचं आहे याबाबत प्रचार प्रसिद्धी याच्यामध्ये करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं प्रशासनामार्फत ज्या योजना राबवणं आवश्यक आहे, ज्या गोष्टींचा अ, उपाययोजना केल्यानंतर अपघाताची संख्या कमी होऊ शकते, त्याचं देखील नियोजन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. मागील वर्षीच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून अ, साधारणतः साडेतीन ते चार कोटी अ, हे अ, या वर्षीच्या उपाययोजनांसाठी देण्यात आलेले आहेत. नवीन उपाययोजना आपण घेतोय. जे नवीन झालेले रस्ते आहेत जालना शहरामध्ये तालुक्यांना कनेक्ट करणारे, तर त्यामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना या करण्यात येतील आणि यावर्षी देखील त्याच पद्धतीचं नियोजन करण्यात आलं आहे.
नमस्कार. दरवर्षी केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून राष्ट्रीय आणि राज्य रस्ता सुरक्षा अभियान हा राबवला जातो. पूर्वी रस्ता सुरक्षा सप्ताह राबवला जायचा, दोन हजार वीस पासून हा पूर्ण महिना राबवला जातो. तर यावर्षी एक तारखेपासून एकतीस जानेवारीपर्यंत राष्ट्रीय आणि राज्य रस्ता सुरक्षा अभियान हा राबवला जात आहे. त्याचा आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते आपण औपचारिक उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एक रस्ता सुरक्षा दिनदर्शिका आणि एक पुस्तक ते विमोचन केलेले आहे आणि एक रस्ता सुरक्षा जनजागृती नागरिकांना शहरातील व्हावं म्हणून एक वाहनांची रॅली काढलेली आहे. तर त्या रॅलीला साहेबांनी हिरवा कंदील देऊन औपचारिकदृष्ट्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलेलं आहे. हा कार्यक्रम एक जानेवारीपासून एकतीस जानेवारीपर्यंत निरंतरपणे घेण्यात येईल. राज्य शासन परिवहन विभागाने महिनाभरासाठी विभागाच्या राज्यातील सर्व घटकांना, त्याच्यात शिक्षण विभाग आहे, शाळा आहे, ट्रक चालक, बस चालक आणि वाहन चालवणाऱ्या आणि रस्ता वापरणाऱ्या सर्व घटकांच्या सुरक्षिततेसाठी आपण ज्या विविध उपाययोजना राबवतो आणि मोटर वाहन कायदा आहे रस्ता सुरक्षेसाठी आपण राबवतो, त्याच्या संदर्भात जनजागृती आणि लोकसहभागासाठी हा अभियान आपण राबवतो. तर आपल्या सर्व नागरिकांना <clears throat> आपल्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो की वाहन चालवताना मोटरसायकल दुचाकी स्वारांनी हेल्मेटचा वापर करावा. यावर्षीची शासनाची थीम जी आहे ती केअर, काळजी, परवाह ही आहे. सर्वांनी स्वतःच्या जीविताची काळजी घेणे, आपल्या रस्त्यात काम जे इतर पादचारी आणि वाहन चालवणारे इतर रोड युजर्स आहेत त्यांच्या जीविताची काळजी करणे आणि आपल्या कुटुंबियांची काळजी करणे, यासाठी रस्ता सुरक्षा उपायांचा अवलंब करावा. हेल्मेटचा वापर करावा टू व्हीलर चालवताना, सीट बेल्टचा वापर करावा कार चालवताना. सीट बेल्ट वापरण्यामुळे कार अपघातात मृत्युमुखी होणाऱ्यांची संख्या ही साठ टक्क्यांनी कमी होते, हे स्टॅटिस्टिक्स आहेत. तर रस्ता सुरक्षा संदर्भात, रस्ते अपघातासंदर्भात लोकांना माहिती मिळावी, लोकांचे होत असणाऱ्या अपघाताबद्दल आपण स्वतःच्या सहभागातून सुरक्षितता कशी पाळता येईल याबाबत लोकांना जागरूक करावे म्हणून हा अभियान राबवला जातो. त्यासाठी हा कार्यक्रम आज आयोजित केला.
नाव का?
मी चंद्रमोहन कृष्णा चिंतल, सहाय्यक प्रादेशिक अधिकारी, प्रभारी उपप्रादेशिक अधिकारी, जालना.
जालना शहरातील जुना जालना भागात ऑटो रिक्षा चोरून नेणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्या ताब्यातून नव्वद हजार रुपयांची रिक्षा पोलिसांनी जप्त केली आहे.
जालना शहरातील जुना जालना परिसरातून ऑटोरिक्षा चोरीला गेली होती. एकोणवीस डिसेंबर रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी नागोराव महादेव पोटे, राहणार आमदरी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यास ताब्यात घेऊन चौकशी केली. यावेळी गुन्ह्यातील बजाज ऑटो कंपनीची काळ्या रंगाची रिक्षा आरोपीकडे आढळून आली. पोलिसांनी नव्वद हजार रुपयांची रिक्षा जप्त केली असून आरोपीला बेड्या ठोकल्यात. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, सागर बाबिस्कर, इर्शाद पटेल, रमेश राठोड, रमेश काळे यांनी केली आहे.
जालना जिल्ह्यातील तब्बल सहाशे पन्नास अक्षय रुग्णांना पोषण आहार किटचं वाटप जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात ही प्रतिनिधिक वाटप करण्यात आलंय.
भारत सरकारने दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोगमुक्त भारत करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. त्या अनुषंगाने प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत कम्युनिटी स्पोर्ट हा उपक्रम देशभरात राबवण्यात येतोय. याच उपक्रमाअंतर्गत क्षयरुग्णांना सामाजिक संस्था, औद्योगिक संस्था आणि समाजातील दानशूर व्यक्तींकडून निक्षय मित्र म्हणून पोषण आहार किट देण्यात येतात. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते आज जालना जिल्ह्यातील सहाशे पन्नास रुग्णांना या किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर जी एम कुंडलीकर, सुनील बियानी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
देऊळगाव राजा जालना महामार्गावरील वाघरूळ शिवारात गंभीर जखमी अवस्थेतील दुचाकी स्वाराचा मृतदेह आढळलाय. बाजूलाच अस्ताव्यस्त झालेली दुचाकी आढळल्याने अपघातात मृत्यू झाला असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तविलाय.
शेलगाव काकडे, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील सचिन संतोष गवई या तरुणाचा मृतदेह देऊळगाव राजा जालना रोडवरील वाघरूळ शिवारात रस्त्याच्या कडेला गंभीर जखमी अवस्थेत आढळला. बाजूलाच एक दुचाकी अपघातग्रस्त असल्याने आढळून आले. तालुका जालना पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत हा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात जालन्यात पाठवला. रस्ते अपघातात हा मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला असून तालुका जालना पोलीस ठाण्यात या प्रकरणात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
दाटीवाटीने गोवंश भरून आयशरमध्ये वाहतूक करणाऱ्या विरोधात चंदनझिरा पोलिसांनी कारवाई करत हा आयशर जप्त केलाय. या प्रकरणात दोघांविरोधात प्राण्यांचा छळ आणि प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
चंदनझिरा पोलीस ठाण्याचे police head constable Sagar Khaire हे काल मध्यरात्री बावणे पांगरी बीटमध्ये पेट्रोलिंग करत होते. यावेळी आई अमृततुल्य चहासमोर एक संशयास्पद आयशर त्यांना आढळून आला. या आयशरचा पाठलाग करून थांबवला असता त्यामध्ये दाटीवाटीने भरलेला गोवंश आढळून आला. पोलिसांनी हा गोवंश जप्त करत या प्रकरणात इरफान शेख महमूद राहणार छत्रपती संभाजीनगर आणि इम्रान शेख हनीफ राहणार छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एकतीस डिसेंबर रोजी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेक जण रात्री उशिरापर्यंत पार्टी करतात. मात्र पोलिसांनीच कर्तव्यावर असताना दारू पिऊन मारहाण केल्याचा आरोप जालना शहरातील एका ट्रान्सपोर्ट व्यावसायिकानं केलाय. जालना शहरातील ट्रान्सपोर्ट व्यावसायिक शेख मुजीब उर्फ छोटू हे एकतीस डिसेंबर रोजी साडे अकरा वाजेला आपल्या कार्यालयातून घराकडे जात होते. यावेळी विशाल कॉर्नर परिसरात चंदनझिरा पोलीस ठाण्यातील दहा ते पंधरा कर्मचाऱ्यांनी दारू पिऊन शिवीगाळ आणि मारहाण केली असल्याचा आरोप शेख मुजीब यांनी केलाय. विशेष म्हणजे चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या प्रभारी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी यांच्या कानावर देखील त्यांनी ही घटना टाकली असल्याचा दावा केलाय. मात्र या प्रकरणात कोणतीही ॲक्शन न घेतल्याने अखेर शेख मुजीब यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची लेखी तक्रार करून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर याच घटनेचा फोनवरून जाब विचारत असताना मंत्री मेघना बोर्डीकर यांचा अर्धवट उल्लेख करण्यात आला होता. मात्र या प्रकरणात पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी यांनी मेघना कोण मेघना, त्या काय सीएम पीएम आहेत का असा उल्लेख केल्याची एक ऑडिओ क्लिप देखील समाज माध्यमांवर व्हायरल होतीये.
हाँ, नमस्ते.
मैडम, आप है क्या थाने में?
अ, हाँ, कौन बोल रहे हैं?
मैं कल आपसे बात किया था ना मैडम, आपके जाने के बाद में मेरे को जो है तो पूरे कर्मचारियों ने मिलके मारे मैडम। मैं आपको बोला बोल के, मैं आपको कोई गलत बात बोला था क्या मैम?
आप कौन बात कर रहे हैं? कहाँ से बात कर रहे हैं?
छोटू बात कर रहा हूँ मैडम मैं.
हाँ.
आपको दीदी का कॉल आया था क्या?
कौन दीदी?
मेघना ताई के.
वो मेघना कौन है? आप ऐसे बोलते जैसे वो सीएम पीएम है, ऐसे मेघना कौन है?
ठीक है मैडम.
जो भी है वो, जो भी है वो पुलिस स्टेशन में आके कंप्लेंट करो, करना है तो.
मंत्री है ना? चलें.
हां, तुम्ही एस पी साहेबांकडे चंदनझिरा पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांची तक्रार केली आहे एकतीस डिसेंबरला. नेमका काय प्रकार घडला होता?
मेरा नाम मुजीब शेख है, मैं सामाजिक कार्यकर्ता है, मेरा ट्रांसपोर्ट का काम है. मैं साढ़े ग्यारह बजे रात को जो है तो मेरा काम ख़त्म करके पैदल पैदल जा रहा था औरंगाबाद चौक पुलिस से. तो वहाँ पे कुछ पंद्रह से बीस पुलिस वाले खड़े वाले थे और पाँच छः पुलिस वाले ड्रिंक करे वाले थे. मैं जा रहा था तो मेरे को बोले क्यों रे, बोले कहाँ जा रहा, गाली गलौज करे. तो मैं बोला बात सीधी करो. और वहाँ पे डी वाई एस पी madam भी थी जो प्रभारी इंचार्ज है चंदनजीरे की. उनको मैडम को बोला तो ये कर्मचारी को आप बात करो, ये क्या मैं गाली गलौज कर रहे. तो मैडम के सामने जो है तो मेरे को ढकला ढकली करके और मेरे आंग पे आ रहे मारने के लिए, गाली गलौज कर रहे जातिवाद. और किसने मतलब उसमें भीड़ में एक ने डंडे से मारा, मुझे मालूम नहीं. उसके जो है तो मेरा एक्सरे करा, एक्सरे में जो है तो फ्रैक्चर है. और मेरे को नाले में ढके, नाले में गिराने के ढकेल ढकेल के नाले में गिरा दी, तो जिससे मेरे को पैरों में इसमें इसमें बहुत मार लग गया. और ये पूरी घटना डी वाई एस पी madam Chaudhary कर मैडम के सामने हुई और उनको पूरी घटना की मालूमात है. और मैं फिर बाद में दूसरे दिन फ़ोन करा उनको, मैं बोला हमारे मंत्री महोदय मेघना ताई बोर्डीकर साहब का अपने तुमको फ़ोन आया था क्या पी ए का, और मैंने तुमको कुछ ऐसा गलत बोला क्या? तो वो बोले कौन मेघना, वो क्या सी एम है क्या पी एम है क्या, जो बोलने का है पुलिस स्टेशन में आके बोलो. अब एक हमारे ऐसे व्यक्ति के साथ में ऐसा होगा पी पी के पुलिस वाले जो है तो ऐसा अत्याचार करेंगे कि हम क्या आरोपी है कि क्या है. जो इन्हें जिसने भी ये करा इसकी पूरी सी सी टी वी है, उस पर एकदम कायदेशीर कार्रवाई होना जो मेडिकल के आधार पे है. बस हमारी इतनी विनंती है.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN NEWS. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्क संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.